दोन भाकरी गरम गरम उलटून घालायला आई नाही. रक्षाबंधनला दादा राखी बांधतो म्हणायला भाऊ नाही, बहीण नाही. आयुष्य जगायचं कसं? दोन वेळच्या भाकरीसाठी परडी घेऊन दारोदार जोगवा मागायचा. कुणी दिला जोगवा ठीक, नाही तर पुढच्या दाराला जायचं. कुणाला वाईट वंगाळ बोलायचं नाही, कुणाला शिवीश्राप द्यायचा नाही. दानधर्म कुणी दिला तर त्याला मनमोकळं करून आशीर्वाद द्यायचा. यल्लामाच्या भंडाऱ्याच्या वाटेवर आपलं जीवन जगून संपवायचं. बेचव जिंदगी आहे हो. बाईच्या आयुष्याला रंग आहे, पुरुषाच्या आयुष्याला ढंग आहे, पण बाळ जोगत्याचं आयुष्य बेरंग आहे. जीवाला मुलबाळ नाही, आधाराला कोणी नाही. कधी कटाळून आला, आजारी पडलं, बाळा तुला गरम गरम भाजी भाकरी करून देऊ का म्हणायला आई नाही. हक्कानं बोलणारा बाप नाही, पाठीव आधाराला भाऊ नाही. जगायचं का मरायचं ह्या विचारात आयुष्य निघून जात. पण ह्या सगळ्यात भक्कम आधार असतो आई रेणुकाचा. तिच्या नावानं अंगाला साडी लागली तर जोगत्याच्या प्रत्येक आनंदात आणि दुःखात माझी आई रेणुका आणि त्या जोगत्याचा गुरुच सामील असतो. ह्या जगात आमचं दुःख आमच्या गुरुशिवाय आणि आई रेणुकाशिवाय कोणाला कळणार नाही. जगणं हातामधला इस्तो आहे, हातात धरून चालत नाही, फेकून चालत नाही. जगलं तर पाहिजे. आयुष्याचा संघर्ष कधी संपत नाही. जन्मल्यापासून मरेपर्यंत फक्त दुःख जोगत्याच्या नशिबाला येतं, आनंद क्वचित कधीतरी येतो. जेव्हा एखादा वाटेनं जाणारा भगत म्हणतो, देवा बरं आहे सांग. एखादी आईबाई म्हणती, देवा अलीकडे या, तांब्याभर पाणी प्या. वाटेनं जाणारा वाटसरू 10-5 रुपये, 100-50 रुपये आमच्या हातावर ठेवतो. त्यावेळेला माणुसकी कुठे तर जिवंत आहे याची अनुभूती येते. जगण्याच्या मरण्याच्या संघर्षामध्ये बाळ जोगता आयुष्यभर झुंजत असतो. देवाशिवाय कुणाचा आधार नाही, भक्ताशिवाय अन्नदाता नाही.
जोगवा मागण्याशिवाय पर्याय नाही असं आयुष्य. म्हणून आमच्यासारखं एखादं लेकरू दारात आलं, तांब्याभर पाणी द्या, कोरभर भाकरी द्या. अशा मुलासनी हेंडसाळ करू नका. काहीतरी वेगळं आहे म्हणून बाजूला ढकलू नका. आम्ही तुमच्यातलंच एक आहे. तुमच्या पोटाला आलं तर टाकून देऊ नका. कुणाच्या घरात जोगता असला तर त्या घराला वाळीत टाकू नका. त्याच्या आई बापाला चिडवू नका. आई रेणुका, ही जिंदगी विस्त्यावरच चालणं आहे. चटक तर बसत्यात, पण चालल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून कुठं बी माझ्यासारखी लोक दिसू दे, कुठं बी जुगती लोक दिसू दे, 10-5 रुपये तुमच्या खिशातलं द्या. तुमच्यासाठी 10-5 आहेत हो, पण आमच्यासाठी दोन वेळची भाकरी आहे, आमच्यासाठी म्हातारपणाची पुंजी आहे, आमच्या आयुष्यात न मिळालेला अधिकार आहे तो, आमच्या जगण्याचा आधार आहे तुमचं 10-5 रुपये. अशा बाळजोग्याला हिनवू नका, त्याला वाईट टाकू नका, त्याला वाईट वंगाळ बोलू नका, त्याच्यावर आक्षेप घेऊ नका. जगात गैरसमज आहे हो, जोगती लोक चांगली नसतात, पण जोगत्यासारखं प्रेमळ मन कुठं नसतंय, जोगत्यासारखी माया कुठं शोधून घावणार नाही. यल्लमाची आणि निसर्गाची अद्भुत करणी आम्ही जोगती लोक. ना नर ना नारी, देवानं आम्हाला अर्धवट ठेवलं. आयुष्य अर्धी जिंदगी आहे. समाजाला तोंड देत देत संघर्ष करत हा जोगती जीवन जगत असतो. आम्हाला कमी लेखू नका, आम्ही तुमच्यातलंच एक आहे. आमची बी आई आहे, आमची बी बाप आहे, पण तुमच्या आमच्या टोमण्यांमुळे त्यांना आम्हाला लाभम लाभ करणं गरजेचं आहे. ह्यो समाज जगून देत नाही ना मरून देतोय. भोळ्या भगतानो, तुमच्या जीवावर आमचं पोट आहे, तुमच्या जोगव्यावर आमची भाकरी आहे. आमचा भंडारा चालतोय, आमचा देव चालतोय, मग आम्ही का चालत नाही?
काय बोलू याच्यावर? काढलं तर पोतीचं पुराण आहे, काढलं तर रात पुरायची नाही. जोगत्याचं आयुष्य सुळावरची पोळी, ह्याच्या पलीकडे काय सांगू? म्हणून देवाला कुठलाही नवस करा, पण आई रेणुकाला एखादं मूल वाहतो म्हणून नवस करू नका. ह्या आयुष्याची फरफट आमच्याशिवाय कोणाला माहिती नाही. अशी एखाद्या लेकराची, एखाद्या लेकीची फरफट करू नका. एखादं मूल अग्नी जाणून बुजून अग्नी ढकलू नका. आई रेणुकेचा भंडारा लावा, भक्ती करा, तिच्या डोंगराला जावा, कोकटनूरला जावा, ओटी भरा, हार फुलं व्हावा, परडी भरा, दान धर्म करा, तिच्या नावानं दान दक्षिणा द्या. पण एखादं लेकरू तुझ्या चरणाला, तुझ्या सेवेला वाहतो म्हणून नवस करू नका. हात जोडून सांग नाही भोळ्या भक्तानो.
हॅलो.
सगळ्या भक्ताला येलूबाई सुख समाधान ठेवू दे. माझ्या भक्ताच्या पाठीशी यल्लमा राहू दे. साता उत्तराची कहाणी पाचा उत्तराला सुफळ संपूर्ण झाली. आधी माझ्या शक्ती येलूबाई सगळ्याच्या घरादारात संकट काढू दे, सुख समाधान आनंद देऊ दे. उधा गाई उध उध.
हॅलो, हा.